हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज आपण फोडणीचा भात बनवतोय. फोडणीचा भात, त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलंय ते दाखवते. चला, साध्या सोप्या पद्धतीने आपलं फोडणीचा भात. आज लय कंटाळा आलाय स्वयंपाकाचा, शिळा आहे थोडंसं, म्हणलं आज फोडणीचा भात. त्यांची एकादस आहे, त्यांना करायचा वरीचा भात, मग आम्हाला करतो आता फोडणीचा भात. चला तर मग दाखवते. कढई ठेवली मी, तेल टाकले. त्यासाठी साहित्य बघा, खडा मसाला आहे बघा, टेचून घेतलाय बारीक. दालचिनी, मिरी, लवंग, हळद टाकायची आपल्याला, जिरे मोहरी टाकायची, लसूण खोबरं बारीक करून घेतले, लसूण खोबरं, कोथिंबीर, कांदा घेतलाय चिरून थोडा, बटाटा आणि मिरची आणि कढीपत्ता टाकायचा आपल्याला फोडणीला. चला तर मग आता आपण फोडणी देऊया. तेल टाकून घेतले. चला आता गॅस फुल करू आपण. जिरी मोहरी टाकायची थोडी, तडतडून द्यायची चांगली. कढीपत्ता टाकायचा, आता मिरची टाकायची. आता ही लसूण खोबरं कोथिंबीर बारीक केले ते टाकायचे. थोडीशी हळद टाकायची. आता कांदा टाकून घ्यायचा आपल्याला. कांदा चांगला परतून घ्यायचा, भाजून द्यायचा चांगला, चांगला परतून घ्यायचा कांदा. आता हे खडे मसाले आपण टेचले कुटून घेतले होते खलबत्त्यात, ते टाकणार आहे. ते पण चांगले तेलात परतून घ्यायचे या मसाल्यात. आता आपल्याला टाकायचा बटाटा, बटाटा चिरलेला टाकायचा, ते पण परतून घ्यायचा चांगला. आता धुवून घेतलेले तांदूळ टाकणार. चांगलं परतून झालंय मसाल्यात, कांदा पण आपला भाजलाय. आता आपण हे धुतलेले तांदूळ टाकणार आहे. धुवून ठेवले होते मी, दहा पंधरा मिनिट झालं. चांगलं परतून घ्यायचं आता आपल्याला तांदूळ त्याच्या मसाल्यात.
चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला. चांगलं आता परतून घ्यायचंय एकदा, हलवून घ्यायचं चांगलं. चला आता परतून घेतले आपण चांगले तांदूळ पण त्याच्यात. आता आपण पाणी वतणार आहे, अंदाजाने पाणी वतायचे आपल्याला. चांगलं मिक्स करून आता आपल्याला ह्याच्यावर ताट ठेवायचे. आता शिजून द्यायचं आपल्याला, ताट ठेवू आपण, शिजून द्यायचे दहा पंधरा मिनिट. चला मसाले भात आता आपला साध्या पद्धतीने केलेला तयार आहे, झालेला आहे आता आपला मसाले भात. हे बघा, राशनच्या गव्हाचा आहे साध्या, हे सॉरी राशनच्या तांदळाचा आहे साध्या मसाले भात तयार आहे आता आपला मसाले भात झालेला आहे. तर कसा झाला सांगा मला कमेंटमध्ये. चला तर मग बाय.